तुमच्या केसाला जर धक्का लागला तर आंबेडकरी चळवळ ही त्या म- म- तुम्हाला धमकी देणाऱ्याला पायदळी तोडील. आजचे जे पत्रकार आहेत, पत्रकार साहेब, वसमतचे जे तिखट स्वभावाचे पत्रकार आहेत, त्या तिखट स्व- पत्रकारांना अशा ब- बातम्या देऊ नका म्हणून प्रस्थापित जे लुच्चे लीडर आहेत ते धोके दे ते धमक्या देतात.
दोन्ही पत्रकार.
अहो, तुम्हाला सांगू का, वसमतचा एक चांगला शोध पत्रकारिता करणारा, निडर निडर असा पत्रकार करणारा, स्पष्ट बोलणारा पत्रकार म्हणजे देवा देवा चापटे म्हणून एक पत्रकार आहे. या पत्रकाराला एका वसमतच्या लुच्च्या लीडरानं धमकी दिली. काहीच नाही, देवा चापटेला आम्ही अं, कामगार आघाडीचे जरी असलो तर आम्ही आंबेडकर चळवळीचे लोक आहेत. देवा चापटे, तुम्ही बिलकुल अं, म- घाबरायचं नाही. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर आंबेडकरी चळवळ ही त्या म- म- तुम्हाला धमकी देणाऱ्याला पायदळी तोडील असा मी इशारा देतो. अहो, त्याच एका ब- प्रस्ताव एका लीडरला त्याला एका भर रस्त्यावर आपण मारली, त्याचं काय देवाकडे करू शकले? अहो, उलट त्यानं त्याला पायदळी तुडवलं. म्हणून देवा चापटे साहेब, तुम्ही चिंता करायची नाही. वसमतची आंबेडकरी चळवळ तुमच्या पाठीमागं आहे, तुमच्या केसाला धक्का लागणार आहे. अशाच निडर, अहो, ही पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा खांब आहे. चौथ्या खांबाला जर तुम्ही पावतळी तुडत असाल तर तुम्ही अतिरेका अतिरेकी आहात ना हो, दहशतवादी आहात, असं सरळ सरळ
कोटीचा मानहानीचा दावा करतो म्हणाले ते तर माझ्यावर.
नाही नाही, एक कोटीचा दावा का- का- कसा होतो पत्रकारावर एक कोटीचा? उद्या आजतक चॅनल सारखे मोठाले जे पत्रकार, त्याचा पत्रकारिता बंद होईल. उद्या ब- चोऱ्या, लुच्चे लुच्चेगिरी करणाऱ्याच्या सगळे ब- ब- अं, बातम्या प- बंद होऊन जातील. म्हणून पत्रकार हा अ, लोकशाहीचा डोळा आहे. हा लोकशाहीचा डोळा कोणीही फोडण्याचा प्रयत्न करू नये. माझे असं म- माझं असं आव्हान आहे की पत्रकार अ, अ, देवासाहेब, तुम्ही कोणत्याही ब- दबावाला ब- बळी पडू नका. तुमच्या पाठीमागं वसमतची आंबेडकरी सगळी चळवळ तुमच्या पाठीमागे उभी आहे.